सांस्कृतिक धोरणात राज्य भाषा मराठी व्यक्तींची राज्यात स्त्री सूत्र राबवणार आकाशवाणी दूरदर्शन मध्ये मराठी अधिकारी नेमणार महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा केला प्रयत्न राज्या विद्यापीठांमध्ये मराठी शिक्षण विभाग करणार महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतला आहे राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याच शासनाने ठरवलेलं आहे यासाठी पंचवीस वर्षांचा आराखडा तयार करण्याचे काम शासनाच्या वतीने सुरू आहे महाराष्ट्रात मराठी राजभाषेचा वापर सक्तीचा केलाय राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी हिंदी इंग्रजी असे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होईल यासाठी शासनाने विविध प्रकारच्या समित्या नेमल्या आहेत त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कारवाई करणार आहे देशातील विद्यापीठांमध्ये मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा विचार सुरू आहे